आरसीएफ कंपनी विरोधात आंदोलनाचा इशारा. आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक. स्थानिकांसाठी नोकरीची मागणी, कंपनीला सात दिवसांचा अल्टिमेटम. अलिबाग मतदारसंघाचे कार्यतत्पर आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी आरसीएफ कंपनी विरोधात करण्यात येणाऱ्या आंदोलनासंदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी आमदार महेंद्र दळवी, कामगार नेते दीपक रानवडे, गटनेत्या मानसी दळवी, तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांच्या समवेत जिल्हाप्रमुख राजा केणी यांच्या सूचनेप्रमाणे अलिबाग, मुरुड, रोहा मतदारसंघातील शिवसेना संघटनेचे सर्व पदाधिकारी, युवा सेना, महिला युवती पदाधिकारी हे मोठ्या संख्येने बैठकीला उपस्थित होते. जिल्हाधिकारी कार्यालयात आरसीएफ कंपनीचे अधिकारी यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतर कंपनीने स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीत सामावून घेणे या मागणीची पूर्तता करण्यासाठी कंपनीला सात दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. दोन हजार तेवीसमध्ये कंपनीच्या जनसुनावणीवेळी स्थानिक प्रकल्पात सामावून घेण्याचे आश्वासन मिळाले होते, पण आरसीएफ कंपनीच्या दिरंगाईमुळे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना व उद्योगमंत्री यांच्याशी संवाद साधल्यानंतर औपचारिकता म्हणून आरसीएफ कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत ही बैठक घेण्यात आली. परंतु कंपनीला देण्यात आलेल्या या सात दिवसात स्थानिकांना नोकरीत सामावून घेतले नाही तर कंपनी गेट समोर शिवसैनिकांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आमदार महेंद्र दळवी यांनी दिला. तसेच स्थानिक नोकर भरतीत कंपनीने दिरंगाई केली आहे, यापुढे तीव्र पवित्रा घेऊन आंदोलन केले जाईल असेही त्यांनी माहिती देताना सांगितले.
असं आहे की आरसीएफच्या आंदोलनासंदर्भात मी त्यांना नोटीस दिली होती. आजपासून मी आंदोलन आरसीएफच्या गेटसमोर मी तीव्रतेने घेणार होतो, परंतु जिल्हाधिकारी आणि उद्योगमंत्री, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी झालेल्या कॅबिनेटच्या संदर्भात मी जेव्हा त्यांना हे निवेदन घेऊन गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की औपचारिकता आपण एक पहिली बैठक पंधरा तारखेला घेऊया. त्याची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी पार पडली, ज्यामध्ये आरसीएफचे संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी होते आणि सात दिवसाचं अल्टिमेट त्यांना दिलेलं आहे. सात दिवसामध्ये प्रकल्पग्रस्तांचं जे व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्याप्रमाणे ॲज it is नोकरीमध्ये सामावून घेतलं नाही तर मग आमदारांनी सूचित केल्याप्रमाणे ते गेटवरती आंदोलन करतील आणि बाधा निर्माण करतील. याचं निव्वळ कारण असं आहे की दोन हजार तेवीसला जेव्हा याची जनसुनावणी झाली नवीन प्रोजेक्टची, त्या संदर्भात अधिवेशन काल सुरू होता, भेटलो होतो आणि मग त्यांचा संवाद होऊन त्याच्यामध्ये मला पत्र दिलं होतं की जेव्हा एक्सपान्शन होईल, नव्याने प्रोजेक्ट सुरू होईल त्यावेळेला पी ए पीना त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल. आणि मी आशावादी होतो. त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलं संबंधित विभागाचे जे केंद्रीय मंत्री आहेत जे पी नड्डा, त्यांना जाऊन मी दिल्लीला भेटलो, त्यांनी पॉझिटिव्हपणे उत्तर मला दिलं. आता आर सी एफने त्याच्यामध्ये थोडी दिरंगाई केल्यामुळे मला हा पवित्रा घ्यावा लागला, कारण हा जनतेचा अधिकार आहे आणि माझ्या गावचा प्रकल्प आहे. मी देखील त्या कंपनीमध्ये एम्प्लॉई म्हणून काम केलं आहे. त्यामुळे गेले कित्येक वर्षाचा प्रलंबित असणारा प्रश्न सोडवण्यासंदर्भातला आजचा आंदोलनाची नोटीस होती. दिलेला शब्द पाळला नाही तर मला जनतेच्या हितासाठी रस्त्यावरची लढाई लढावीच लागणार आणि त्याच्यामध्ये तुमचंही सहकार्य मला लागणार आहे. जनता माझ्या पाठी आहे. शंभर टक्के दहा हजारहून अधिक जनता रस्त्यावरती उतरेल एवढं निश्चित आहे.